नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सच्चा शासमल बचाव सामाजिक संघटनेच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. इचलकरंजी येथील शांतीनगर येथे सच्चा शासमल बचाव सामाजिक वतीने प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी श्री अरुण नेतले व श्री चंद्रकांत टिळंगे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सच्चा शासमल बचाव सामाजिक संघटनेमध्ये राज म्हात्रे यांनी प्रवेश केल्याने त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. कुमारी वैष्णवी विकास टिळंगे हिने अबकस एज्युकेशन अकॅडमीतर्फे गणितात राज्यस्तरीय परीक्षेमध्ये 200 गणितापैकी 130 गणिते 7 मिनिटात सोडवून तिने चौथा क्रमांक पटकावला, म्हणून संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार केला. तर शीतल महेश मिनेकर यांनी देशभक्तीवर गाणी गायली. यावेळी गोविंद टिळंगे, निवास गागडे, बबलू गागडे, राजू टिळंगे, कैलास गागडे, जयसिंग नेतले, जयसिंग राजपूत, चंद्रकांत नगरकर, धर्मेंद्र मलके, दिलीप बाटुंगे, राजू मिनेकर, योगेश गागडे, हरी नेतले, सुदेश गागडे, महेश नगरकर, शक्ती गागडे, आकाश गागडे, आतिश गुमाने व विद्यार्थी महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन सूरज नेतले आणि महेश मिनेकर यांनी केले, तर सरपंच विष्णुपंत नेतले यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव विष्णू पंत नेतले, राहणार इचलकरंजी. आज 26 जानेवारीच्या निमित्ताने हा झेंडावंदन कंजरभाट समाज सच्चा सैसमल या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला, साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आमच्या बहुसंख्येने महिला आणि सच्चा सैसमलचे सर्व पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी मान्यवर राहून हा झेंडावंदनचा सर्वांनी आनंद घेतला. तशाच प्रकारे कंजरभाट समाजामध्ये अनेक वर्ष काम रेंगाळत पडलेला होता, तो 50 वर्ष पूर्ण झाला नाही आहे. तो पूर्ण होण्याकरता कंजरभाट सांस्कृतिक हॉल हा कार्यक्रम, हा मंदिर आणि जवळजवळ होण्याच्या मार्गात आलेला आहे. त्याच प्रकारे अनेक आपल्याला सामाजिक संघटनेने और घटकाने आम्हाला सहकार करून आणि कंजरभाट समाज हे आणि थोड्या दिवसामध्ये त्याचा हॉलचं उद्घाटन होणार आहे. सर्वांच्या सहकाराने हा कार्यक्रम होत चाललेला आहे. तेव्हा या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज आपण या सर्व ठिकाणी सर्व महिला, पुरुष.
पुरुषांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्याचप्रकारे रोहित बागडे आमच्या समाजाचे सिव्हिल इंजिनियर आहेत.
रोहित बागडे.
त्यांनी सुद्धा कंजरभाट संस्कृत हॉलसाठी फार तत्परतेने आणि आम्हाला सहकार केलं. म्हणून आज या कार्यक्रमात आपण सर्व उपस्थित राहिला म्हणून तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.